नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचे दोन वाजलेत आणि आपण चाललोय व्हाळात पुन्हा एकदा गरवायला. तर आज ना गरवून मासे पकडण्याचा प्लॅन आहे व्हाळात. तर अगोदर आम्ही खूप जायचो लहान असताना. आता कसं माहिती आहे, व्हाळात गरवून जास्त मासे नाही सापडत, शेंगट्या वगैरे लागतात बारीक बारीक, किंवा डोकळे लागतात, पतका लागतात, असा विषय असतो. पण व्हाळात गरवण्याची जी मजा असते ना ती खाडीवरती पण येत नाही, लहानपणीसारखं गरीला गांडूळ लावून. तर जाम मजा येणार आहे. गांडूळ थोडेसे शोधलेत, तर गंप्या अजून शोधतोय. आणि गंप्याने काठी पण आणली आहे, तर काठीला पण पुढे गऱ्या बांधायच्यात, ते नंतर तुम्हाला दाखवतो. बस झाले ना गांडूळ?
काय झालं? काय झालं?
बस झाले. तर ह्याच्यामध्ये गांडूळ आहेत, हे बघा मोठेवाले गांडूळ. गंप्या बस झालं रे,
व्हाळातलं सगळं नाही मासं अजिबात होतच नाही तर खरं पुढच्या टायमात राहतील.
पुढच्या टायमाक तरी ठेव रे.
आणि मासं पण सगळं नाही सपूस व्हाळातलं पकडून मे महिन्यात ठेवून सगळं कांदा विकतो.
तर धरणावरती जाऊया, जास्त टार्गेट शेंगटी पकडण्याचा असणार आहे. आणि हा बघा हा सेटअप आपला. तर दोन हुक आहेत, पंधरा नंबर आहेत मला वाटतं, हो पंधरा नंबर आहेत. दोन हुक लावलेत मी. आणि थोडंसं वेट, व्हाळात बुडायला थोडंसं वेट. पाणी किती सहकार्य करतं व्हाळातलं ते बघायला लागेल मेन गोष्ट. कसं पाणी आहे बघितलं नाही, गडूळ नसायला पाहिजे परवासारखं. गडूळ असलं ना काय दिसत पण नाही. त्या दिवशी गंप्याने इथे देंडे बिंडे मारले, पण साधारण जरा मोकळं झालं. तर पाणी बघताय गडूळच आहे थोडंसं. व्हाळातला पाणी ना मित्रांनो क्लिअरच होत नाही, म्हणजे पाऊसच जात नाही त्याच्यामुळे क्लिअरच होत नाही. तर ह्याच्यात ना मासं पकडू म्हणजे डेंजर विषय आहे. तर पलीकडे जायला पाहिजे आपल्याला, तिकडे गेलो ना तर तिकडे मासे वगैरे सापडतील. गंप्या तुझी गरी दाखव. बुळबुळीत आहे म्हणतो लय, आणि मी शूट करतोय मोबाईलने. गोप्रो आणलाय, चेस्ट माउंटला लावलाय. मोबाईल मला वाटतं पिशवीत टाकायला पाहिजे. गंप्याने बनवलेली स्पेशल गरी आहे ही. ही बघा, ही आपल्याकडे ना खेकडे पकडायला यूज करतात. जरा थांब गंप्या. तर हे बघा, हे हुक आहेत, म्हणजे किती सहा हुक आहेत, बारा नंबर आहेत, म्हणजे छोटेच बांधायचे, व्हाळातला मासा लागेल असा. पण हे जरा मोठेच आहे साधारण. तर हे बघा दोऱ्यांना बांधलेत सिंगल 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 सगळे सहा हुक. तर कसं माहिती आहे, ह्याला गांडूळ आता जास्त लागणार, सहा तुकडे लागणार गरीच्या मापाचे, म्हणजे खेकडा लवकर येतो याला. तर खेकडे गरवून काढण्यासाठी ही गरी अशी बनवतात. आणि दुसरी गोष्ट, मासे आले ना गरीला तर मासे पण लागणार. आयते भिजशील, इकडनं जाऊया, दाखवते ये. तर हे बघा आपण ना तिकडून आलो पलीकडे, गंप्या तिथे गरवतोय. गंप्याचा टार्गेट खेकडा आहे आज, तो बघा. बघूया आता गंप्या काय काढता लवकर मासो.
की रोशन काढताय. रोशन आणि मी हँडलाईनने गरवतोय, मासा टार्गेट आहे आपला. रोशन डोकळं बिकळं काय ना काय काढून दाखव आता, शेंगटे बिंगटे
बारीक
बारकत म्हणता. ही फिशिंग असते ना आपली व्हाळातली, ही फक्त टाइमपाससाठी असते, म्हणजे एक मजा म्हणून. जास्त मासे नाही सापडणार, खेकडे वगैरे सापडतात मध्ये मध्ये. हे बघा कसं भारी वाटतंय. तर एवढं पाणी आहे व्हाळाला, कमीच होत नाही, तर पाऊसच कमी होत नाही, त्याच्यामुळे पाणी कमी होत नाही. आणि पाणी जर जास्त असेल तर गरवायला चान्स नाही भेटत आपल्याकडे हँडलाईनने. कसं माहिती, इथे जिथे असं जिथे पाणी कमी असेल ना तिथे गरवायला फक्त भेटतं. तर मित्रांनो इकडे ट्राय करूया, दिसणार तर नाही, पाणी थोडंसं गडूळ आहे, पण इथे शेंगटी वगैरे लागेलच, इथे ट्राय करूया, बघूया आता केव्हा मासा लागतोय तो. रॉंग साईडला पडली आपली गरी. एका गरीला मासा लागलाय, एका गरीला कुर्ली. ही बघा बेकार सीन आहे. शेंगटी पकडली आहे आणि कुर्ली पण. ए या बघ रोशन, रोशन सीन बघ, सीन बघ, कसला खतरनाक सीन आहे बघा. तरी बघा कुर्लीने आता ना गरी सोडून शेंगटीलाच पकडलंय. तर पहिली शेंगटी काढली आहे मस्तपैकी. हा बघा व्हाळातला मासा, व्हाळातली शेंगटी पहिलीच लागली मला. तर व्हाळातले दगड ना सगळे बुळबुळीत झालेत, पाऊस चालू आहे तर एकदम सावकाश जायला लागते बघा, नाहीतर नळ सगळं झाजरून जातील. हा बघा हा रोशन इथे गरवतोय आणि गंप्याने एक खेकडा पकडला इथे आणि वरती गेलाय तिथे. काय नाही टेटस नाही
आता तो गरयात मासो शिवलो आहे थांब.
आता सो घरी एक म्हणता मासो शिवलोय, थांब जरा. रोशनला ना इकडे खेकडा पकडलाय मोठा. अरे बाबा बाबा बाबा, ये तो साडेसात किलो का लगता है मेरे को. हा बघा केवढा, साडेसात किलो पूर्ण. केवढा या,
साडेसात किलोचा आहे वजनानुसार. बघा हात सोनावताय बघ तो बघ.
दे सोडून दे,
पुन्हा करू एकाच पुन्हा काढताय यार.
तिकडे टाक, दुसरीकडे ठेव दे का, दुसरीकडे सोड, इकडं परत परत काढ सारखा ते एकाच, म्हणजे फिलिंग तरी घे कुर्ले पकडल्याची.
हा नको पुन्हा हे काढतोय. हो.
साडेसात किलोचा.
काढला ना गंप्यान साडेसात किलोचा परत एकदा. हा बघा, बाबा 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 सोडून दे. तर मित्रांनो धरणावरती बघितलं, गरवायला ना जागा नाही, तरी पण मी एक शेंगटी पकडली बाबा आल्यासारखी, आता नाही घाबरत. <laughs> तर वरती जाऊया आपल्या आष्टाच्या कोंडीवरती आणि तिथे जाऊन बघूया मासो लागता काय. गंप्याने एक कुर्ली काढला ना, रोशनानं अजून काय काढला नाही वाटतं ना, एक साडेसात किलोचा खेकडा काढला ना फक्त. हो कसो टाइमपास तो गेम आहे मित्रांनो. तर इकडे आलोय आपल्या कोंडीवरती वरती, तर रोशन तिकडे फिशिंग करतोय आणि गंप्या यो गंप्या कुर्ली पक गंप्याचं टार्गेट कुर्ली आहे, पण एकच कुर्ली पकडला नाही आतापर्यंत,
दिसत नाही रे, खरवट पाणी आहे.
दिसत नाही त्याच्यामुळे इश्यू होतो. कुर्ली येत असते असेल आणि आपण निघून जातो. आली की सांग काय काय
हा तो तो
मासो होतो. चला आपण इथे टाकूया, दिसत नाही ना मित्रांनो, इथे बघूया, इथे दिसलं तर दिसेल.
अबा साडेसात किलोचा
थांब थांब थांब, हा बघा गंप्या साडेसात किलोचा काढला.
दाबट
आण आण जवळ जरा. हा बघा असा खेकडा आहे तो पकडून. हा पकडला ना गंप्यान साडेसात किलो, पूर्ण साडेसात किलो हा पूर्ण.
आणि बघ काढला.
आणि रोशनने तिकडे रोशनने शेंगटी काढली हा वरती कोंडीवर येऊन येऊन. शाबास, नको ठेव. तर ह्याला सोडून देऊया साडेसात किलोला आणि आपल्याला बघूया इथे काय लागतंय. गंप्याने खेकडा काढला अजून एक मीडियम साईजचा,
सोड काढू नाही.
नंतर दाखवतोय. रोशन एकच शेंगटी अजून काय लागत नाही हा. तर गरीचा गांडूळ खाल्ला होता, आता लावलाय परत, आता नक्कीच पकडू आपण वाटतं. पातकाना खाऊन जातात मित्रांनो, शेंगटी आली तर लगेच लागते. यस, वू, शेंगटी काढली, शेंगटी बघा. तर वाळातल्या शेंगटीला पण काटे असतात हा तिन्ही पण, पण ते एवढे जालिम नसतात खाडीतल्या शेंगटीसारखे. हे बघा आपली गरी गंप्याकडे पाठवली आहे गांडूळ लावायला, गांडूळ तिकडे राहिलेत. मित्रांनो कुर्लाला या साडेसात किलोचा पूर्ण, ते सगळे साडेसात किलोचे येतात. हे बघा गरी एक कसे पकडून. तर हा बघा असा खेकडा येतो पकडून गरीला पडला, सोडलं लगेच त्याने, हात बॅकग्राऊंडला धरला तो.
खेकडे ना पकडतात डेंग्यात गरी आणि येतात वरती, सोडत नाही आपण वरती उचलला तरी. पाऊस पण बारीक बारीक पडायला लागलाय. पाणी थोडंसं क्लिअर झालं बघा. आपण आलो ना तेव्हा बरंच गढूळ होतं, आता थोडंसं क्लिअर झालं कारण पाऊस नाही पडलाय आता, असं सर नाही पडली. एखादी एखादी सर पडली साधारण की परत गढूळ होतं. एक मित्रांनो चांगल्या साईजचा खेकडा आलाय हा बघा. हा बघा पडता पडता पकडला. हातगरीने पण हे बघा खेकडे येतात एवढे साधारण चांगल्या साईजचे बघा, छोट्याशा गांडूळवरती. चाताडभर पाणी झाला रे. काय नाही मित्रांनो, काही जात नाही हो, इथं गरू जात इथं. इथे बघूया शेंगटी बिंगटी लागली तर एखादी. कडनं जाऊया कडेन. हा बघा इथं कुर्लाय बघा मोठा केवढा, बाबा बाबा बाबा. हा बघा दगडावर, हा बघा, हा बघा जो केवढा कुर्ला पकडलाय. जा जा, ही साईज लय आपल्याकडे वाटतं आता. हा बघा गंप्याने अजून एक खेकडा आणला ना, हो बघा केवढो जो. ह्या जो साडेसात किलोचा खेकडा बघा कसा खातोय, खायला बघतोय, जिम करतोय जिम.
व्यायाम करता जरा. जिम करत आता.
हम्म शाबास,
आता तो थो- थोड्या दिवसात सिक्स पॅक वाढवीत नाही येत.
सोड खाली त्याला. तर छोटे खेकडे बघा सोडत पण नाही ते बघा पळाला. गंप्याक एक चांगली साईज आली हा, शाबास. इकडे आलंय गंप्याच्या इथं आणि गंप्याने लगेच कुर्ली काढला. आणि जवळ बघूया, ही बघा अजून अजून एक आणला ना गंप्याने बघा. गंप्या कसली साईज काढतं कसली.
ही सगळी हार्ड साईड.
आला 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 मित्रांनो खेकडा आला. बाबा बाबा बाबा, असे कुर्ले येतात मित्रांनो घरी एक पण. लय बारका मेल्या. हे बघा केवढी लागली शेंगटी व्हाळातली. मित्रांनो डोकळो लागलो बघा केवढो, बाबा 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 बिग साईज. तर आई शपथ,
ग्रुपर आपल्याकडतो ग्रुपर वाळातलो
गोबरो व्हाळातलो गोबरो स्नेकेड आहे. मरळ असते ना तसाच मासा येतो आपल्याकडे. हा डोकळा बोलतात आपल्याकडे, छोटा स्नेकेड येतो. साईज एकदम मोठी नाही होत त्याची. तर मित्रांनो फिशिंग आपली संपली आहे. अहो वलपांटा बघ, पाय धरता कोण रे वेल.
काय करता.
तर फिशिंग थांबवले आपली, गांडूळ संपले आपल्याकडचे सगळे, जेवढे आणले होते ना तेवढे गांडूळ संपवून टाकले. मजा आली, जाम मजा आली गरवायला. तर व्हाळात गरवायला खूप मजा येते. म्हणजे लहान असताना आपण कसं मासे पकडायचो, चार चार मासे पकडले ना तरी पण जाम मजा यायची. तसाच विषय असतो हा. तर तांबवसा पकडू खाडीत जेवढी मजा येत नाही ना तेवढी व्हाळात गरवूक येतात. तर गंप्यान कुर्ले लय काढला पण सगळे साडेसात किलोचे. आणि काहीतरी आपण चार पाच शेंगट्या पकडल्या वाटतं. पण मजा आली, खूप मजा आली. पाणी गढूळ आहे ना, नाही तर क्लिअर पाण्याला खूप मजा येते. अजून पा क्लिअर पाणी असलं ना की मासे दिसतात गरीला गांडूळ खाताना. आता काही दिसत नाही, आता ओढतील तेव्हा. तर हा बघा पूर्ण भिजलोय, रेनकोट खांद्यावरती टाकलाय, म्हणजे रे रेनकोट घेऊन येऊचो आणि भिजून जाऊचा असो विषय असतो आपलो. चला तर आता कल्टी मारूया पटापट. गंप्या गरवूचा होता कालपासना, काल पण गंप्या घेऊन गेलेला आम्हाला, पण काल आम्ही व्हिडिओ शूट नाही केला. काल गंप्याने दोन शेंगट्या पकडल्या फक्त, रोशनला आणि मला काय लागलाच नाही. तर पावसाने मरणाची सुरुवात केली आहे आणि वादळ पण आहे. तर चला आता पटापट घरी जाऊया. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.